आष्टी मतदारसंघामध्ये काही लोक दादागिरी करत आहेत, पण लोकशाहीत दादागिरी चालत नाही. दादागिरी बंद करायची वेळ आता आली आहे. मतदारांनी मतदानाच्या माध्यमातून दडपशाही व दांडगाई बंद करावी, असे आवाहन अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी पाटोदा येथे भव्य सभेमध्ये आवाहन केले आहे. अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ पाटोदा येथे भव्य रोड शो काढून जाहीर सभा झाली. पाटोदा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्यदिव्य अशी रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात ही रॅली पोहोचली तेव्हा शेवट या रॅलीचा छत्रपती शिवाजी महाराज चौकात होता. अशा 1 किलोमीटरचा रोड शो होता. या रोड शोने पाटोदा येथील नागरिक अचंबित झाले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाटोदा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नागरगोजे हे होते. तसेच व्यासपीठावर दमयंतीबाई धोंडे, युवा नेते अजितदादा धोंडे, माजी सभापती साहेबराव मस्के, जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, रामराव खेडकर, माजी सभापती किसनराव पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव सवाशे, माजी सभापती नियामत बेग, राजाभाऊ देशमुख, माजी सरपंच बाळासाहेब पवार, ज्येष्ठ नेते लालाभाऊ कुमकर, ॲडव्होकेट सय्यद अशरफ, अभयराजे धोंडे, संजय कांकरिया, किसान सभेचे तालुकाध्यक्ष बबनराव आवटे, राज्यपाल सेंडगे, रिपाईचे तालुकाध्यक्ष अशोक साळवे, दिलीपराव म्हस्के, युवा नेते अशोक दहिफळे, राजकुमार हेवरकर, युवराज खटके, माजी सभापती सुवर्णताई लांबरोड यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बांधवांनो, विकासाच्या गप्पामुळे सांगतोय, मार्केट कमिटीमध्ये 40 रुपये सुद्धा खात्यावर नव्हते. तुमच्या काळात ती मार्केट कमिटी कुणाच्या ताब्यात होती? सन्मान्य फुले बापू त्याचे चेअरमन होते, सभापती होते. कुठे गेले तुमचे 10 वर्षाचे त्या मार्केट कमिटीतले वसुलीचे पैसे? काय केलं शेतकऱ्यांच्या पैशाचं? एक रुपया सुद्धा त्या मार्केट कमिटीच्या खात्यावर शिल्लक नव्हता. 1.5 वर्षामध्ये मी उपसभापती आहे, कमीत कमी 25 लाख रुपये तरी त्या खात्यावर शिल्लक असतील. कर्मचाऱ्याचा पगार आल्यापासून आम्ही नियमित देतो. एकाही कर्मचाऱ्याला 10-10 महिन्याचा, 15-15 महिन्याचा पगार दिला नाही हो. तुमचं हेच का विकास करण्याची धोरण येतं? रस्त्याच्या संदर्भातला प्रश्न निघाला.
मार्केट कमिटीत जायला एक पूल आणला म्हणले नगर पंचायतून. हो, त्या पुलावर आता एवढी पब्लिक जमली, जाऊन बघा, स्लॅब सुद्धा टाकला नाही, तसाच पूल 2 वर्षापासून पडला. रस्ता जायला नाही. माझे व्यापारी बांधव त्या ठिकाणी आज गाळे चालू केले.
धोंडे साहेब तुम आगे बढ़ो, धोंडे साहेब तुम आगे बढ़ो.
आष्टी पाटोदा व शिरूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष पांडुरंगराव नागरगोजे, जिल्हा परिषदेचे सदस्य अशोकराव सवाशे पाटील, राजाभाऊ लावण्यासाठी पोलीस चिठ्ठी वापरतो. आपल्या मतदारसंघात जे काही चोर आहेत ना, त्यांना पळून लावण्यासाठी चिठ्ठी वापरायची. बंधनो, 14 ते 19 किंवा 80 ते 95 या काळामध्ये 20 वर्षामध्ये बरीचशी आपण कामं करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. या मतदारसंघामध्ये मी नेहमी सांगतो, आष्टी पाटोदा शिरूरमध्ये मी आमदार झाल्यानंतर शैक्षणिक संस्था स्थापन केली, ज्यामध्ये आता 42,000 मुलं शिकतात. या पाटोद्याला नदीच्या कडेला 8 एकर जमिनीवर आपली संस्था आहे. ITI करणार आहोत, जेणेकरून पाटोदा तालुक्यातल्या लोकांना रोजगार निर्माण झाल्यानंतर त्यांना छोटे छोटे उद्योगधंदे करता येतील किंवा MIDC मध्ये नोकरी लागेल, अशा प्रकारचा हेतू आपण बाळगलेला आहे. याशिवाय भविष्यात आपल्याकडं जे मराठवाडा वॉटर ग्रीडिंग योजना आहे, जी आता जालना जिल्ह्यात सुरू झालेली आहे. आपल्या तालुक्यात आता मागं 5 वर्षे 2 आमदार होते, पण वॉटर ग्रीडिंग जालन्याला गेलं. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारा मतदारसंघ कुठला असेल तो आष्टी पाटोदा आणि शिरूर आहे. पाऊसच कमी पडतो. वॉटर ग्रीडिंग आष्टी पाटोदा आणि शिरूरच्या भूमीमध्ये आणायची, जेणेकरून समुद्राला वाहून जाणारं पाणी पश्चिमेला आहे, त्याची पूर्ववाहिनी योजना मंजूर झालेली आहे, त्या योजनेतला आपला हिस्सा पाण्याचा आपल्याला आष्टी पाटोदा शिरूरमध्ये आणायचा आहे. गोष्ट लांबची आहे, लांबची जरी असली तर त्यासाठी प्रयत्न केले ती होती. उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस कुकडीची योजना आपल्या भागात आणायची, आम्ही मोर्चा काढला, लोक आम्हाला हसायचे. ते म्हणायचे दिल्लीला मुंबईला पाहिजे मोर्चा, कुकडीचं पाणी कसंही.
गेल्या 5-6 दिवसापासून कशा पद्धतीने प्रचार होतो, महिलांची रॅली वगैरे आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत, तुम्ही काय सांगाल?
आरोप प्रत्यारोप जो आहे ते काही लोक जाणीवपूर्वक करतात. आम्ही व्यक्तिगत कुणावर आरोप केलेले नाहीत, करण्याची आमची प्रवृत्ती नाही, परंतु काही लोक करतायत त्यांना आम्ही थोडे तर उत्तर दिलेलं आहे.
लढत कशी होईल? चौरंगी लढतीमध्ये तुमचा कुणाविरुद्ध सामना?
ही चौरंगी लढत आहे आणि चौरंगीच आहे. झालं ना?
काय सांगाल, प्रचार सुरू आहे, अवघे 4 दिवस आता प्रचाराचे शिल्लक आहेत, आरोप केले जातात, प्रत्यारोप केले जातात, काय एकूणच वातावरण कसं?
आरोप प्रत्यारोप चालू आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. उदंड प्रतिसाद या मतदारसंघात आम्हाला मिळतो आहे. माझं चिन्ह हे शिट्टी आहे, शिट्टीचा जोरात प्रचार चालू आहे आणि आज चौरंगी खऱ्या अर्थाने सामना आहे, परंतु या चौरंगी सामन्यामध्ये जनता माझी निवड करील अशी माझी खात्री आहे.
4 टर्म तुम्ही आमदार राहिलेलात, या ठिकाणी पंकजाताईचा देखील उल्लेख तुमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. काय सांगा, आज बंड केलेला आहे, मात्र पुढचं पाऊल
नाही, आता पुढचा जो विषय आहे तो 20 तारखेनंतर. आज मी अपक्ष उमेदवार आहे आणि अपक्ष उमेदवार म्हणून मी सर्वांना मत मागतो.
खरं पाहिलं तर सुरेश धस तुमच्या समोर उभा आहे, त्यांनी शिरूरच्या सभेत म्हटलं होतं की मी निवडून आल्यावर सर्व डुकरं मारेल, कसं पाहता
त्यांना डुक्कर मारायचे असेल तर मारू द्या, आमचं काय म्हणणं नाही, चांगलं काम आहे, त्यांनी ते मन लावून करावं, मन लावून करावं. आणि ते मागं म्हणले होते हरण मारायचे, हरण काय मेले नाही. मोरांना बंदिस्त करायचं ते करता आलेलं नाही. डुकराचं माग एक मोहीम घेतली त्यांनी आष्टी शहरामध्ये, तिथे डुकरं अजून भरपूर आहे.
तुम्ही? भाषणातून आता म्हणाला की त्यांनी बाई सोडली वगैरे, काय विषय?
काय
बाई सोडली अंगावर असं म्हटलं तुम्ही काहीतरी मेसेज,
एका बाईने माझी मला मेसेज करत होती, त्याच्या विरोधात मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली
कोण होतं त्याच्या पाठीमाग?
आहे.
कोण पाठीमाग कोण आहे?
आहेत त्याची नावं घेण्याची
राजकीय
आमच्या राजकीय प्रतिष्ठेवरतीच असणार, दुसरं कोण.
काय विजन असणार आहे तुमचं, काय अजेंडा घेऊन तुम्ही आता जनतेत?
पुढं आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार कसा वाढेल, पाण्याच्या सुविधा कशा करता येतील, सुशिक्षित बेकारी कशी कमी करता येईल आणि तांत्रिक एज्युकेशन कसं सुरू करता येईल असा आम्ही विचार करतो.
समोरच्या उमेदवारात उत्साह थोडा कमी वाटतोय
नाही, मी त्यांना पाहिलेलं नाही बाबा, मला नाही सांगता, त्यांची माझी कोणाची भेट नाही.
काय वाटत? 5वी टर्म पूर्ण करताल, शिट्टी वाजाल?
तुम्ही लोकांना विचारा ना, वाटतं नाही.
आपण पाहता माझ्यासोबत.